मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे कापण्या. चला तर मग वेळ न घालवता अगदी खुसखुशीत होणाऱ्या आषाढ स्पेशल आपण पाहूया कापण्या. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, कापण्या करण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलं आहे. इथे मी ह्याच वाटीच्या मापाने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी खिसून गूळ घेतला आहे. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी पाणी घेतलं आहे. इथे गरजेनुसार मीठ, थोडीशी सुंठ पावडर घेतली आहे. तिथे 1 चम्मच बडीशेप घेतली आहे. तिथे वरून लावण्यासाठी ऑप्शनल आहेत खसखस घेतली आहे आणि तिथे मी 2 ते 3 चम्मच डाळीचं पीठ घेतलं आहे. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे पहा, आधी आपण गुळाचं पाणी तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 वाटी पाणी घेतलं आहे आणि त्याचमध्ये 1 वाटी गूळ घालून हे आता मी छान असं गॅसवरती मिक्स करून गरम करून घेणार आहे. आता पहा, इथे 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे 2 ते 3 चम्मच डाळीचं पीठ घेतलं आहे. आता याचमध्ये थोडं गरजेनुसार मीठ घालून घ्यायचं. आता याचमध्ये सुंठ पावडर टाकायची. सुंठ पावडरने छान अशी चव येते. बडीशेप, इथे तुम्ही बडीशेप थोडी बारीकही करून टाकू शकता. आता ह्याचमध्ये तुम्ही जर तुम्हाला खसखस ॲड करायची असेल तर करू शकता, पण मी करत नाही. मला लाटल्यानंतर ती बघण्यासाठी छान वाटते म्हणून मी वरूनच लावणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडंसं आपण गरम केलेलं तेल घालायचं आहे. इथे तेल घालताना नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्याला शंकरपाळी करायची नाही, आपल्याला कापण्या करायच्या आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे मी तेल गरम करून घेतलं आहे आणि यामध्ये मी 2च चम्मच तेल घालून घेणार आहे. थोडंसंच मी कोमट करून घेतलं आहे. इथे एवढंच आपल्याला घालून घ्यायचं आहे, कारण की आपण कापण्या बनवत आहे म्हणून आपल्याला ह्या एवढाच तेलाचा वापर इथे करायचा आहे. इथे तुम्ही आपलं नॉर्मल जे तेल असतं विना गरम करता थंड, तेही तुम्ही वापरू शकता थोडासा खुसखुशीपणा देण्यासाठी. आता हे जे मी तेल टाकलं आहे ते छान असं चोळून घेणार आहे सगळ्या पिठाला.
तर पहा, आता जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलं होतं तेही कोमट झालं आहे आणि आता ते ह्यामध्ये घालून छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे, छान असं मळून. आता या पिठामध्ये तुम्ही अजून फ्लेवरसाठी इलायची पूड पण घालू शकता. आता मी हे पीठ सगळं छान असा गोळा तयार करून घेणार आहे. तर पहा, छान असं पीठ मळून झालं आहे आणि जे इथे मी प्रमाण घेतलं होतं 2 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी गूळ, परफेक्ट प्रमाण, आपल्याला दुसरं पाणी घ्यायची गरजही लागली नाही आणि छान असं तेवढ्याच ह्याच्यामध्ये मळून झालं आहे. आणि इथे मळून आता 5 मिनटं झाले आहेत. आता आपण ह्याचे गोळे तयार करून घेऊया जे आपल्याला हवे त्या शेपमध्ये. पण त्याआधी थोडंसं 2 मिनटं मी मळून घेते आणि इथे मला हव्या त्या साईजनुसार मी गोळे तयार करून घेते. तर इथे 3 गोळे तयार करून घेतले आहेत आणि आता प्लॅटफॉर्मवरतीच मी थोडं गव्हाचं पीठ टाकलं आहे आणि लाटून घेणार आहे. जसे आपण शंकरपाळी ते करतो सेम तशीच इथे लाटून घ्यायची आहे. जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही करायची नाही. आता इथे मी लाटून घेणार आहे. तर आता इथे छान अशी लाटून तयार आहे. आता मी कट करून घेते. थोडी मोठी साईजच असते कापणी, आपल्याला हव्या तेवढ्या साईजनुसार आपण कापून घेऊ शकतो. आता क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं, जेणेकरून छान असा कापणीचा आकार येईल असा. आणि पहा, छान अशी कट करून झाले आहे. आता जे हे छोटे छोटे आपण कट केलेले आहे एक्स्ट्राची, ती अशी साईडला काढून घ्यायची. मी इथेही तळूनच घेणार आहे, मी काही ती पुन्हा गोळा करणार नाही. पण पहा, खूप छान अशी कट केली आहे. आता आपण तळून घेऊ लगेचच. आता इथे मी तेल तापत ठेवलं आहे आणि तेल गरम झालं आहे का आपण पाहूया, थोडंसं टाकून.
तर पहा, छान असं तेल आपलं गरम झालं आहे आणि इथे मी खसखस लावायला विसरले होते, तर मी आता ती लावून घेतली आहे. वरूनच थोडीशी प्रेस करून घेतली आहे अशी. पहा, आता मी सगळा सोडून घेणार आहे तेलामध्ये अशाच. आणि पहा, मी थोडा सोडून घेतले आहे तिथे. पहा किती छान फुगले आहेत. कापण्या इथे मोठ्या साईजच्याच असतात म्हणून मी ही मोठी साईजच कट केले. तुम्हाला जर नाजूक हवे असतील तर तुम्ही नाजूकही कट करू शकता. इथे गॅसची फ्लेम मिडियमच आहे. मिडियम फ्लेमवरती आपल्याला छान अशा पूर्ण ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडून. पहा किती छान अशा कापण्या भाजायला तयार चालू आहेत. खूप छान अशा फुगल्याही आहेत. अजून इथे मी अर्धा मिनिटभर अशाच तळून घेणार आहे सगळ्या आणि मग आपण काढून घेणार आहे. तर पहा, खूप छान अशा झाल्या आहेत. आता काढून घेऊया. इथे मी ताटामध्ये टिश्यू पेपर काढला आहे आणि त्यावरती काढून घेते. तर पहा, इथे मी दोन वेळेस अशा सोडून घेतल्या आहेत, पहिला थोड्या आणि आत्ता थोड्या. आणि ह्या नेहमी अशा पलटत राहायचं नाही तर एकच साईडला कलर येतो. आता पहा, छान अशा भाजल्या आहेत. आता काढून घेते. आता दुसरी ही पोळी मी लाटून घेतली आहे आणि तिलाही छान अशी खसखस लावून घेतली दोन्ही साईडून. आता ती सोडणार आहे तेलात मी. आणि पहा किती छान अशा फुगून वरती आल्या आहेत. आता ह्या काढून घेणार आहे मी आणि इथे आता आपले सगळे तळून झाले आहेत. तर पहा किती इन्स्टंट अशी होणारी ही रेसिपी आहे. खूप छान अशी झाली आहे. पाहू शकता आषाढ स्पेशल कापण्या. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा.